अकोले तालुक्यातील राजूर शहरात यंदा मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा झाला. राजूर शहरातील प्रतिष्ठित व्यापारी आणि शेतकरी भाऊराव शेठ लहामगे यांच्या बैलजोडीनं यंदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यासोबत शेतकरी भाऊराव शेठ लहामगे यांनी बैलपोळ्यानिमित्त नारायणगाव येथील प्रसिद्ध घोड्यांचा डान्स कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला राजूरकरांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही उपस्थिती दाखवत ते स्वतः घोड्यावर बसून थिरकले. या कार्यक्रमाचा आणखी एक खास क्षण म्हणजे जेव्हा एका घोड्यानं राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांचा हार आणि श्रीफळ देऊन खास सत्कार केला. त्यामुळे यंदा राजूरकरांना एक अविस्मरणीय बैलपोळा अनुभवता आला. यावेळी विशाल लहामगे, समाधान ठोंगिरे, जय मातादी मित्रमंडळ, किशोर शेठ बांगर, गट्टू शेठ कानवडे, विजय खरात, संकेत माळवे, नितीन मैड, इरफान मनियार, बाबू शेख, निलेश पाबळकर, विकास चोथवे, राधाकिसन जाधव, मनोज भालेराव यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित झाले होते. प्रतिनिधी Akash Deshmukh, M H Marathi, Rajur, Ahilyanagar.
किक मारून दाखव एकदा. बस, सगळ्यांना सेकंड करून दाखव. सेकंड उजव्या पायाने दाखव, उजव्या. सगळ्यांना खाली बसून नमस्कार घाल जागेवर. बस, करा चालू दादा.